मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा विषय असा आहे की सामाजिक कार्यकर्त्यांना डिवचल्यानंतर ते सामाजिक कार्यकर्तेसुद्धा कसे राजकारण्यांना उघडं नागडं करतात किंवा आपला एखादा शब्द आपण मुद्दाम एखाद्याप्रती उपरोधीपणे जर वापरला तर तो शब्द आपल्यालाच किती इजा पोहोचवतो यावरचा विषय. मंडळी, अंजलीताई दमानिया हे नाव आपण जवळपास पाच सात वर्षापासून ऐकत आहोत आणि त्यांच्या बाबतीत सामाजिक कार्यकर्त्या म्हणून ही त्यांना उपाधी लागलेली आहे आणि तसे बरेचसे उपक्रमही त्यांनी केलेले आहेत. अण्णा हजारेच्या आंदोलनापासून प्रेरणा घेतना घेतल्या गेलेले हे व्यक्तिमत्व, पुढे पुढे आम आदमी पक्षाचं महाराष्ट्र प्रदेशची जबाबदारी आणि अशा जबाबदाऱ्या घेत असताना अनेक ठिकाणी भ्रष्टाचारांचे जे काही मुद्दे त्यांच्याकडे तक्रारी आल्या किंवा त्यांना जे दिसल्या उमगल्या त्या त्यांनी अत्यंत आक्रमकपणे हल करण्याचा प्रयत्न केला. पण आता मध्यंतरी काही दिवस त्या या सर्व उचापती सोडून, त्यांना मी उचापती म्हणतो, त्या सोडून ते आता आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये रस घेताना दिसत आहेत. तर त्यांच्याप्रती काहीतरी अपशब्द म्हणा, अपशब्द म्हणता येईल, कारण चार्जिंग करणारी बाई किंवा चार्जिंग होऊन चालणारी बाई हा शब्द मंडळी कुठल्याही महिलेला कुठल्याही महिलेला जर आपण उद्गारला किंवा या अर्थानं आपण कोणाला महिलेला बोललो तर ती महिला चिडून उठल्याशिवाय राहणार नाही. मी तर असं म्हणतो की अशा काही महिला आहेत की ज्या असं बोलणाऱ्यांची जीभ हासळून टाकतात किंवा नरड्याचा घास घेतात. आता राजकारण्यांच्या जिभेवर ताबा नाही, जिभेचा तोल म्हणजे सांभाळला जात नाही आणि जसजसं निवडणुका जवळ येतात किंवा जसजसे आपल्या घरचे कार्य जवळ येतात तसतसं या लोकांना यांची जीभ जास्त चालते आहे आणि जास्त जीभ चालली म्हणजे मग त्या जिभेला चटके देण्याचं काम या सामाजिक कार्यकर्त्याकडून होते. Anjali Damaniya यांनी आपल्या कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की त्यांची सांपत्तिक परिस्थिती कशी आहे, त्यांचं शिक्षण कसं आहे, त्यांचे सासरे कोण आहेत, सासू कोण आहे, पती काय करतात, त्यांचं दर महिन्याचं उत्पन्न किती आहे आणि त्या उत्पन्नातून किती इन्कम टॅक्स त्या सरकारी तिजोरीत भरतात, इत्थंभूत सर्वत्र सर्व त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. आणि हे सुद्धा त्यांनी स्पष्ट तिथं केलं की राज्यातले जे कोणी मंत्री असतील, मग देवेंद्र फडणवीस असेल, उद्धव ठाकरे असतील, एकनाथराव शिंदे असतील, ajitpawar असतील किंवा अजूनही कोणी असतील, हे हे जे उत्पन्न कर भरतात उत्पन्नाचा, त्यांचा आणि अंजली दमानियाच्या पाच पट ते दहा पट फरक आहे. उलट अंजली दमानियाचं असं म्हणणं आहे की माझ्यापेक्षा काही पटीने उत्पन्न विविध मार्गांनी या लोकांचं असताना हे जे कर भरतात तो नगण्य आहे, म्हणजे प्रचंड कराची चोरी करतात असंच त्यांना म्हणायचं आहे. आणि हे कर चोरी करणारे नेते सत्तेमध्ये बसल्यानंतर ते देशातल्या, राज्यातल्या, गावातल्या लोकांकडून जमा झालेला हा कर जो देश विकासासाठी, विधायक कार्यासाठी खर्च करायचा असतो, तो हे आपली स्वतःची आजोबाची पंजोबाची मालमत्ता समजून उधळून टाकतायत. मग ती लाडकी बहीण योजना असेल किंवा दुसरं काही योजना असतील किंवा जे काही अशा लोभाच्या योजना निवडणूक पूर्व कालावधीमध्ये ज्या पे केल्या जातात त्यावर त्यांना असं म्हणायचं आहे की अशा पद्धतीनं हे करणं बरोबर नाही. कारण खरंच आहे मंडळी, तुम्ही आगपेटी जरी घेत असले तरी त्याचा तुम्हाला टॅक्स भरावा लागते ना. सिमेंटची एक बोरी जरी आपण आणली घरात काही साधारण प्लस्तर करण्यासाठी म्हणून, त्याचाही आपण टॅक्स भरतो. त्यामुळे अशा परिस्थितीत एवढा टॅक्स आपण भरणारी मंडळी आणि त्यातून जमा होणारा हा पैसा त्या जे कोणी मंत्री पाच वर्षासाठी येतात आम्ही त्यांना निवडून देतो आणि ते पुढील पै पैश वर्ष अजून त्या सत्तेत त्या खुर्चीतच राहावं यासाठी म्हणून आमच्याच पैशावर योजना घोषित करतात, योजना घोषित करतात आणि त्याला बेमालूमपणे मग स्वतः सांगतात की हा माझी योजना, आमच्या नावाची योजना. आता मी तर तुम्हाला सांगतो मंडळी, आता पंतप्रधान रोजगार हमी योजना वगैरे असतील किंवा पंतप्रधान या नावाने त्या योजनेचं नाव असेल, पुढच्या काही वर्षात या योजनांना डायरेक्ट नाव असेल एकनाथ खडसे लाडकी बहीण योजना, ajitpawar लाडका भाऊ योजना, देवेंद्र फडणवीस लाडका भाचा योजना, म्हणजे ते त्यांच्या नावावर येऊ शकतात, नावावर. मग आता नावावर जर आहे किंवा नावावर जर हे करतील तर पैसा कुठून देणार आहे ते? पैसा कुठून देतील? निवडणुकीनंतर हे जर घरात बसले तर ती योजना कोणी चालवायची? आणि आमचं नाव, आपलं नाव हे घोषित करायचं, एवढी एवढी तुमची पुण्य आहे का? सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे यांच्या नावाच्या योजना तुम्ही बंद पाडल्या.
ज्यांचं देशासाठी बलिदान झालं त्यांच्या नावाच्या योजना तुमच्या बंद झाल्या आणि देशाची तिजोरी सर्रास दररोज लुटणाऱ्यांच्या नावावर आपण जर योजना जर उद्या आल्या तर साहजिक आहे सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया खळवळणार नाही तर काय. मी आजच्या व्हिडिओचं शीर्षक देताना म्हटलं आहे की अंजलीताई, तुम्ही फडणवीस, शिंदे, पवार यांना विधानसभेच्या निवडणुका लढवू देणार आहात की नाही? कारण अंजलीताई दमानिया यांनी आता एक वेगळंच आता आंदोलनाला ते आता आता आत हात घालणार आहेत. आतापर्यंत त्यांनी देश जगातल्या साठ देशाचा दौरा केलेला आहे आणि त्या देशातून या देशात आल्यानंतर त्यांना असं वाटतं की काय दरिद्री देशामध्ये किंवा काय दरिद्री राज्यामध्ये आम्ही राहतोय, काय तिकडल्या व्यवस्था, काय तिकडली व्यवस्था, त्या व्यवस्थेत तिकडे आल्यानंतर काय ही अवस्था की एवढा मोठा पैसा आमच्या राज्यात असताना इथं आम्ही फक्त स्वभरण करतोय, स्वभरण करतोय, कुठंच विकासाचं काही दिसत नाही, असंही त्यांनी सांगताना सांगून टाकलं आपल्या पत्रकार परिषदेमध्ये. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आता त्यांनी हा एक चांगला लढा उभारलेला आहे की देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, सुप्रिया सुळे असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा जेही लोक असतील यांनी उत्पन्नाचा किती टक्के कर भरलेला आहे आणि हे इतका कमी कर भरताना निश्चित हे कर चुकवेगिरी करतात, हे कर थकवतात, ही देशाची तिजोरी भरण्यास मदत करत नाहीत. त्यामुळे यांच्या विरुद्ध खटले दाखल करण्याची मोहीमसुद्धा त्या करणार आहेत. आणि त्यातून नेमकं बोलले कोण? अजितदादा. आता तुम्हाला सांगतो, अजितदादा पवार महाराष्ट्रामध्ये काही असे नेते आहेत मंडळी, नेते, मग ते शिवसेनेत असतील, राष्ट्रवादीत असतील, काँग्रेसमध्ये असतील, भाजपमध्ये असतील, यांना सकाळी सकाळी काहीतरी बोललं म्हणजे त्यांचा दिवस चांगला जातो किंवा त्यांना ते दुपारचं जेवण चांगलं धकते म्हणतात. तर अशी ही बोलघेवडी मंडळी बोलून एका महिलेप्रती असं बोलता. आणि अंजली दमानिया तुम्हाला दबणारी नाही, दबणारी नाही. उलट या निमित्तानं अंजली दमानिया यांना आता चांगल्या लोकांशी पंगा किंवा चांगल्या लोकांशी पाला पडलेला आहे. आता की आजपर्यंत सर्वसाधारण नेत्यांशी पाला पडायचा, पण आज खऱ्या अर्थानं चांगल्या लोकांशी पाला पडला आहे. आणि त्यांचं सर्वांचं ते जे शब्द ज्यांनी अंजली दमानियाप्रती वापरले की चार्जिंग होऊन चालणारी महिला किंवा चार्जिंग असलेली महिला, हे पूर्ण या लोकांना डिस्चार्ज केल्याशिवाय राहणार नाही मंडळी. डिस्चार्ज अर्थात सर्व त्यांना नग्न केल्याशिवाय राहणार नाही. आगामी काळामध्ये हेच तुम्हाला मला बघायचं आहे. आणि यासाठीच म्हणून मुद्दाम अंजली दमानिया यांचा तो व्हिडिओ बघितल्यानंतर मला राहवलं नाही, म्हणून मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.